नमस्कार, T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला एकोणीसावा हप्ता कधी मिळेल याची माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. पीएम किसान योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर, खात्यात चार हजार रुपये जमा. तर बघा, आपल्या पीएम किसान योजनेच्या हप्त्याची आता तारीख जाहीर झालेली आहे. आता आपल्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झालेले आहेत. तर बघा, आता आपल्याला अठरावा हप्ता हा भेटलेला आहे ऑक्टोबरमध्ये, पण आता आपल्याला एकोणीसाव्या हप्त्याची उत्सुकता लागलेली आहे. आता ते सुद्धा चार हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता चार हजार कसे? तर बघा, आपल्याला केंद्र सरकारचे दोन हजार येतात आणि राज्य सरकारचे दोन हजार येतात, असे एकूण चार हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ते नेमके किती तारखेला जमा होणार आहे तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेती क्षेत्राला बळकटी देण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. तर बघा, शेती क्षेत्राला बळकटी देण्यासाठी जे आपलं केंद्र सरकार आहे, एक केंद्र सरकारने खूप मोठी अशी पावले उचललेली आहेत महत्त्वपूर्ण. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे पीएम किसान योजना. तर बघा, त्यापैकी एक महत्त्वपूर्ण अशी योजना म्हणजे आपली पीएम किसान योजना. त्यानंतर या योजनेच्या माध्यमातून देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर बघा, या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जे कोट्यवधी शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा केंद्र सरकार प्रयत्न करत आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक धैर्य मिळत असून त्यांच्या दैनंदिन जीवनात नवी आशा आणि स्फूर्ती निर्माण झालेली आहे. तर बघा, या योजनेमुळे काय झालेले आहे की शेतकऱ्यांना आर्थिक धैर्य मिळत आहे आणि त्याचबरोबर त्यांना जे जीवन दैनंदिन जीवन आहे अशा जीवनात त्यांना नवी आशा आणि स्फूर्ती निर्माण झालेली आहे या योजनेमुळे. योजनेची कार्यपद्धती अत्यंत सोपी आणि पारदर्शक आहे. तर बघा, या योजनेची जी कार्यपद्धती आहे ही अत्यंत सोपी आहे आणि पारदर्शकसुद्धा आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तीन समान हप्त्यामध्ये दिले जाते. तर बघा, या योजनेअंतर्गत जे पात्र शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. तर बघा, प्रत्येक हप्त्यामध्ये जे दोन हजार रुपये दिले जातात हे थेट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात. ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक खर्चासाठी आणि इतर आर्थिक गरजा भागवण्यासाठी मोलाची ठरते. तर बघा, ही जी रक्कम आहे दोन हजार रुपये असो किंवा सहा हजार रुपये असो वर्षाला, ही रक्कम शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना त्यांचे जे शेतीविषयक खर्च आहे हे खर्च भागवण्यासाठी, त्यांची गरज भागवण्यासाठी अत्यंत मोलाची रक्कम ठरते ही. आतापर्यंत या योज योजनेअंतर्गत अठरा हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आलेले असून एकोणीसावा हप्ता पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. तर बघा, आत्तापर्यंत अठरा हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, वितरित झालेले आहेत. आता एकोणीसावा हप्ता जो आहे तो आपल्याला पाच जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे.
डिजिटल युगात पारदर्शक आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकारने या योजनेत अनेक महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. तर बघा, डिजिटल जी डिजिटल युग आहे, अशा पारदर्शक युगात कार्यक्षमता वाढवण्यासाठी सरकारने काय केलेलं आहे की या योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण असे नाविन्यपूर्ण जे बदल आहे ते केलेले आहेत. लाभार्थ्यांची माहिती डिजिटल स्वरूपात संकलित केली जात असून बँक खाते आणि आधार क्रमांकांची काटेकोर पात पडताळणी केली जात आहे. तर बघा, लाभार्थ्यांची जी माहिती आहे ती डिजिटल स्वरूपात संकलित केली जात असे आहे आणि त्यांची जी बँक खाते आहे आणि जे आधार क्रमांक आहे हे काटेकोरपणे त्यांची पडताळणी केली जात आहे, ते तपासून पाहत आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुलभ करण्याचा करण्यात आली असून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाभ थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातो. तर बघा, यामध्ये अर्ज अर्जाची जी प्रक्रिया आहे ही सुलभ करण्यात आली आहे आणि ती डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे ट्रान्सफर केली जाते. योजनेतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी कडक उपाययोजना राबवल्या जात आहेत. तर बघा, योजनेतील जो भ्रष्टाचार होत आहे हे रो रोखण्यासाठी कडक उपाययोजना राबवण्यात येत आहे की जेणेकरून कोणालाही अडचण होऊ नये. या योजनेचा शेतकऱ्यांच्या जीवनमानावर सखोल प्रभाव पडलेला दिसून येतो. तर बघा, या योजनेचा जो शेतकऱ्यांच्या जीवनमानावर जो सखोल प्रभाव आहे तो दिसून येतो. सर्वप्रथम योजनेमुळे शेतकऱ्यांना सामाजिक सुरक्षितता मिळाली आहे. तर बघा, या योजनेमुळे शेतकऱ्यांना सामाजिक सुरक्षितता आहे ही मिळालेली आहे. कोरोनासारख्या आपत्कालीन परिस्थितीत या योजनेत शेतकऱ्यांना दिलासा दिला. तर बघा, जो कोरोना आलता, कोविड आलता, या कोविडच्या काळातसुद्धा आपत्कालीन परिस्थितीमध्ये या योजनेने शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे. छोटे आणि सीमांत शेतकरी या योजनेचा विशेष लाभ घेत असून त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक धैर्यात वाढ झालेली आहे. तर बघा, जे छोटे आणि सीमांत शेतकरी आहे या योजनेचा विशेष लाभ घेतला घेत आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचे जे आर्थिक धैर्य आहे हे सुद्धा वाढ झालेली आहे त्यांच्या धैर्यामध्ये. दुसरे महत्त्वाचे परिणाम म्हणजे भारतीय कृषी क्षेत्राच्या विकासाला मिळालेली चालना. तर बघा, दुसरे जे महत्त्वाचा परिणाम म्हणजे काय झालेलं आहे की जे भारतीय कृषी क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये विकासाला चालना मिळालेली आहे. या योजनेमुळे शेतीला शाश्वत प्रोत्साहनसुद्धा मिळत असून नवीन तंत्रज्ञानाचा वापर वाढलेला आहे. तर बघा, योजनेमुळे काय झालेलं आहे की शेतीला शाश्वत प्रोत्साहन मिळाले आहे आणि नवीन जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा वापरसुद्धा वाढलेला आहे. शेती उत्पादनता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रेरणा मिळत आहे. तर बघा, शेती उत्पादकता वाढवण्यासाठी जे शेतकरी आहे हे शेतकऱ्यांना प्रेरणा मिळत आहेत. नियमित आर्थिक मदतीमुळे शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करू शकत आहेत. बघा, नियमित आर्थिक मदत मिळ मिळत असून काय झालेलं आहे की शेतकरी जे आहे हे आधुनिक पद्धतीने शेती करू शकत आहेत. शेती क्षेत्रातील आर्थिक सक्षमीकरण हा हा या योजनेचा तिसरा महत्त्वाचा पैलू आहे. तर बघा, शेती क्षेत्रातील जे आर्थिक सक्षमीकरण आहे हा या योजनेचा जो तिसरा आहे हा महत्त्वाचा असा पैलू मानला जातो. नियमित मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना शेती खर्चासाठी मोठा आधार मिळतो. बी बियाणे, कीटकनाशके, खते यांसारख्या आवश्यक वस्तूंची खरेदी सुलभ झालेली आहे. यामुळे शेतकरी अधिक गुंतवणूक करून उत्पादक वाढवू शकत आहे. तर बघा, यामध्ये काय झालेलं आहे की जे बियाणे किंवा कीटकनाशक असो किंवा खते असो यासारख्या आवश्यक ज्या वस्तू आहे ह्या खरेदी करण्यासाठी शेतकरी सुलभ झालेला आहे. यामुळे काय झालेलं आहे की शेतकरी अधिक गुंतवणूक करू शकतो, त्यामुळे त्याचे उत्पन्नातसुद्धा वाढ होत आहे. मात्र या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसमोर काही आव्हाने आहेत. तर बघा, हे सुद्धा सर्व सुद्धा असताना मग काय झालेलं आहे की या योजनेमध्ये खूप साऱ्या अंमलबजावणीसमोर जे आहे ती आव्हाने आहेत. योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, डिजिटल साक्षरतेची आवश्यकता, योग योग्य लाभार्थ्यांची निवड आणि वेळेवर निधी वितरित हे प्रमुख आव्हाने आहेत. तर बघा, यामध्ये काय आहे की जे आव्हाने आहे ते कोणकोणते आहे किंवा लाभार्थीपर्यंत लाभ पोहोचवणे की असो किंवा डिजिटल साक्षरतेची जी आवश्यकता आहे ती असो किंवा योग्य लाभार्थ्यांची निवड किंवा वेळेवर निधी वितरित ही प्रमुख जी आव्हाने आहे ती आहेत. या आव्हानांवर मात करण्यासाठी सरकारने सातत्याने प्रयत्नशील आहेत. तर बघा, या आव्हानांवर मात करण्यासाठी जे सरकार आहे हे सातत्याने प्रयत्नशील आहे. पी एम किसान योजने योजना ही केवळ आर्थिक मदत देणारी योजना नाही. तर बघा, ही जी पी एम किसान योजना आहे ही आर्थिक मदत देणारी योजना नाही, तर शेतकरी वर्गाच्या सर्वांगीण विकासाचा एक महत्त्वाचा असा टप्पा आहे. नियमित उत्पादनाची हमी, जीवनमानात सुधारणा आणि आत्मविश्वास वाढ या योजनेची प्रमुख फलश्रुती आहे. भविष्यात या योजनेद्वारे शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. पी एम किसान ही भारतीय शेतीच्या आधुनिकीकरणाचा आणि शेतकरी कल्याणाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षितता मिळाली असून त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडून आलेले आहेत. तर बघा, ही जी पी एम किसान योजना आहे ही भारतीय शेतीच्या आधुनिकीकरणाचा आणि शेतकरी कल्याणाचा एक महत्त्वाचा असा टप्पा आहे. आणि या योजनेमुळे काय झालेलं आहे की शेत शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षिततासुद्धा मिळाली असून त्यांच्या जीवनमानातसुद्धा सकारात्मक बदल घडून आलेले आहेत. तर बघा, अशी ही माहिती होती की जो आपला पी एम किसान योजनेचा हप्ता आहे तो आपल्याला जानेवारीमध्ये भेटणार आहे. तर मी तुम्हाला एकोणीसाव्या हप्त्याबद्दल माहिती दिली आहे. तुम्हाला माहिती कशी आवडली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला आता भेटू भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.